रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेची कामे पूर्ण करा, आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज दिल्या सूचना. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेतील तातडीने कामे पूर्ण करण्यासंदर्भात आज सूचना दिल्या. आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील सर्व म्हैसाळ योजनेच्या सगळ्या टप्प्यातील विस्तार म्हैसाळ योजना कामासंदर्भात जत येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत तातडीने कामाचा आढावा घेऊन कामे मार्गी लावण्यासंदर्भात आदेश दिले. या बैठकीला विस्तारित म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता पाटोळे, कार्यकारी अभियंता सचिन पवार, उपा अधीक्षक श्री जाधव गडदे तसेच योजनेतील शाखा अभियंता माळी, खरात, कांबळे, घाटगे यांच्यासह अनेक अधिकारी, अभियंता, उपअभियंता उपस्थित होते. या बैठकीनंतर तातडीने मुख्य विस्तार योजनेच्या स्थळावरती आमदार विक्रमसिंह सावंत यांनी येळदरी तालुका जत येथे सुरू असलेल्या कामाठिकाणी भेट दिली. यावेळी Lakshmi civil engineering services private limited Kolhapur या कंपनीमार्फत सुरू असलेल्या कामाची पाहणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. तसेच येळदरी व बेळुंकी या भागातील कामाची पाहणी करून तातडीने मे अखेरपर्यंत कामे पूर्ण करण्यासंदर्भात आदेश दिले. तसेच जत तालुक्यातील पाझर तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे व साठवण तलाव हे पावसाळ्यामध्ये भरून द्यावेत अशा सूचना यावेळी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या समवेत येळदरी गावचे सरपंच राम सरगर, धानम्मादेवी दूध संघाचे संचालक रावसाहेब मुंगसोळी, बाजार समितीचे माजी सभापती जे के माळी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबासाहेब माळी, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य महादेव पाटील यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
रोडला जेव्हा पाणी जात होतं ना, तर ते रात्री रात्री
नाही सर, खरं नाही, तुमच्या डिपार्टमेंटकडे हात टेकलो.
ती नाही हो साहेब, रॉड म्हणतोय बघा आपण, उतरल्यानंतर ते पाणी खाली जातंय, ती नाहीच, तिथं गायबच आहे.
ते परत सहा अ ब सहा जे काही पहिला झालेलं आहे त्याच्यात आम्हाला ते पाणी कशा पद्धतीने मिळतंय आता तुम्हालाही माहिती आहे.
सहा महिने झालं. बरं बघितलं थांबा, बघितलं थांबा.
आम्ही वैतागलोय.
तुमच्यापेक्षा वरचा एक ऑफिसर आहे, त्याला बोलतो मी.
हा, जाऊ साहेबांना पण विषय माहिती आहे. ती ती जवळजवळ सहा महिने झालं तिथं बंद, म्हणजे नेमकं त्याच वाल का बंद आहे हे आम्हाला अजून कळलं नाही.
तुम्हाला काय पाहिजे तिथं?
पाणी पाणी जर द्यायला पण द्यायला पाहिजे ना
हॅलो.
आल्यावर पाणी.
काय ते तुमचं डेप्युटी?
साहेब, बंदच आहे हो, सहा महिने झाला आता.
लई उकरावं लागत नाही साहेब, ते उकरावं लागत नाही, ते सरळ जायला आता ते.
हा बघा, ते नारळाचं झाड वगैरे दिसत नाही, त्या पलीकडच्या पाऊणचक्की जवळच आता ते करडे पाय पंप.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.